मराठमोळ्या संस्कृतीचा अभिमान जपण्यासाठी गेल्या 13 वर्षापासून सिन्नर सांस्कृतिक मंडळ जी शोभायात्रा आयोजित करते, त्या शोभायात्रेस सिन्नरकरांचा उत्स्फूर्त असा पाठिंबा मिळतो आणि शोभायात्रा यशस्वीरित्या पार पडते. येत्या 30 तारखेला सुद्धा आपली शोभायात्रा निघणार आहे. या शोभायात्रेसाठी सिन्नरकरांनी जास्तीत जास्त संख्येने सहभाग घेऊन शोभायात्रेची शोभा वाढवावी. महिला, पुरुष, विद्यार्थी, विद्यार्थिनी, आपले सर्व देणगीदार या सर्वांनी एकत्र येऊन आपल्या या शोभायात्रेची शोभा वाढवावी अशी मी सांस्कृतिक मंडळातर्फे विनंती करतो. आपल्या सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य हे गेल्या 15 दिवसापासून दिवस रात्र एकत्र करून यासाठी मेहनत घेत आहे. ही शोभायात्रा यशस्वी होण्यासाठी आपण सर्वांनी सहभागी व्हावे ही नम्र विनंती.
नमस्कार. सालाबादप्रमाणे यंदाही आपल्या सांस्कृतिक मंडळ सिन्नरच्या वतीने आपण नवीन मराठी वर्षाच्या स्वागताचे करिता शोभायात्रा जी काढीत असतो त्याचे आयोजन सुरू करण्यात आलेलं आहे. मी मंडळाच्या वतीने सर्व सिन्नरकरांना जाहीर आवाहन करीत आहे की या सोहळ्यासाठी सर्व सिन्नरच्या नागरिकांनी सकाळी 6 वाजता शिवाजी चौक येथे हजर राहून आपल्या शोभायात्रेमध्ये सहभागी होऊन आपल्या या उपक्रमास उपकृत करावे आणि सहकार्य करावे, मी अशी मंडळाच्या वतीने विनंती करतो. गेल्या 13 ते 15 वर्षापासून आपण ही सुरू केलेली शोभायात्रा अतिशय उत्स्फूर्तपणे लोक आता जास्तीत जास्त सहभाग घेत आहेत. त्यामध्ये विविध प्रकारचे प्रकार त्याच्यात असतात आणि त्या सर्वांकरता भजनी मंडळ वगैरे सगळ्या याच्यात सगळ्यांनी सहभागी होऊन सहकार्य करावे ही मंडळाच्या वतीने मी विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक राजाराम मुंगसे, सिन्नर सांस्कृतिक मंडळाचा उपाध्यक्ष या नात्याने आपणा सर्वांस विनंती करतो की गेल्या 15 ते 16 वर्षापासून आपल्या सिन्नरमध्ये मराठी नववर्षाचं स्वागत गुढीपाडव्याच्या दिवशी आपण मोठ्या जल्लोषात साजरं करत असतो आणि या शोभायात्रेमध्ये आपण सर्व सिन्नरकर मोठ्या संख्येने सहभाग घेत असतात.
छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये 40 फुटाची गुढी उभारून सकाळी 6:30 वाजता एक मंगलमय वातावरणात आणि रांगोळ्यांच्या सर्व रांगोळी काढून सर्व पारंपरिक वेशभूषेमध्ये सर्व माता भगिनी, त्याचप्रमाणे गुजराती महिला मंडळ, शारदा महिला मंडळ, लोकमत सखी मंच या माध्यमातून सर्व सिन्नरमधील महिला त्यामध्ये सहभाग घेतात. त्याप्रमाणे विविध शाळा, महाविद्यालय यामध्ये स्कूटी रॅली, त्याचप्रमाणे विविध चित्ररथ, त्याचप्रमाणे त्यांची पथकं यांचा सहभाग होत असतो आणि त्यामुळे एक जल्लोषाचं वातावरण, मराठी नववर्षाचं स्वागत हे मोठ्या जल्लोषात होत असतं. आपण सिन्नरकरांना एक विनंती करतो की आपण पारंपरिक वेशामध्ये कोणताही डीजे वगैरे कोणत्याही न करता, गुलालाची उधळण न करता अत्यंत पारंपरिक पद्धतीने, त्याचप्रमाणे वारकरी संप्रदायाच्या टाळांच्या घोषामध्ये, त्याचप्रमाणे मंगलमय वातावरणात मंगल गाण्यांमध्ये विविध प्रकारचे खेळ, चित्ररथ, पारंपरिक खेळ, नृत्य, त्याचप्रमाणे ढोल पथक, लेझिम पथक, झांज पथक, त्याचप्रमाणे टाळ मृदुंग या गजरामध्ये, त्याचप्रमाणे महापुरुषांचे अश्वारूढ महापुरुष त्या चित्ररथात दाखवलेले जातात किंवा या शोभायात्रेमध्ये दाखवले जातात. जवळजवळ 1000 ते 2000 सहभागी कलावंत त्यामध्ये भाग घेत असतात. विविध पारंपरिक, यावर्षी विशेष म्हणजे एक बजरंगबलीची भव्य अशी मूर्ती आपल्या या ठिकाणी विशेष आकर्षण होणार आहे. तरी मी सर्व भाविकांना विनंती करतो, आपापल्या पारंपरिक पद्धती मराठी नववर्षाचा सण हा अतिशय आपल्या घराघरामध्ये आपल्या समोर आपल्या शोभायात्रेतून गावातून शोभायात्रा काढणार आहे. प्रत्येक माता भगिनींनी आपल्या घरासमोर सडा रांगोळी काढून जी पालखी येणार आहे त्यामध्ये महाविद्यालयाचे विद्यार्थिनी सहभागी होणार आहेत. या पालखीवर पुष्पवृष्टी करून आपल्या घरासमोर सडा सारवण करून आणि त्या पालखीवर पुष्पवृष्टी करावी आणि या शोभायात्रेमध्ये सहभागी व्हावी अशी मी सिन्नर सांस्कृतिक मंडळाच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या 13 वर्षापासून मराठी नववर्षाच्या स्वागतासाठी सिन्नर सज्ज झालेले आहे आणि आता 30 तारीख 25 नववर्षाची स्वागताची तयारी गुढीपाडव्याला झालेली आहे. सकाळी 6:30 वाजता शिवाजी चौकात शिवाजी महाराजांना समोर 40 फुटाची गुढी उभारून नववर्षाची सुरुवात होणार आहे. सर्व सिन्नरकर याच्यात सामील होतात, याचा आनंद आहे. महिला विद्यार्थी विद्यार्थिनी या सर्वांचं स्वागत होत असं आणि आबालवृद्ध मंडळीसुद्धा त्याच्यात भाग घेत असे आणि या नववर्षाचं स्वागत हे अतिशय आनंदाने जोमात सुरू होतं, याचा फार मोठा आनंद आहे. गेल्या 13 वर्षापासून ही जी आहे ही परंपरा चालू आहे. पुढे ही परंपरा नवीन तरुण पिढीने घ्यावं अशी आमची पण इच्छा आहे. या सर्वांमध्ये ही आपली रॅली चौकातून सुरू होऊन भिकुसा हायस्कूल, लाल चौक, गंगावेस आणि गंगावेशीतून नंतर मातोश्री नर्मदा लॉन्स येथे तिथं सांगता होते. तिथं सर्वांना शेवटचा चहा पाणी नाश्ता पाणी होतो आणि सांगता होत असे. ह्या सांगताच्या वेळेला आमदार ऋषीमंत्री माणिकराव कोकाटे, राजा वाजे यांना पण आमंत्रित केले. गावातील अनेक प्रतिष्ठित मंडळी त्यांना आमंत्रित केले आणि काही ठराविक मंडळी आहे की ते देणगी देऊन हा कार्यक्रम दरवर्षी व्हावा अशी पण इच्छा व्यक्त करीत आहे. याच्यामध्ये तरुण पोरांनी आणखी सहभागी व्हावं अशी आमची पण इच्छा आहे. या सगळ्या कार्यक्रमाला सगळं सिन्नरकर सहभागी होतं याच्यात मोठा आनंद आहे.